सर्वांना माझा नमस्कार, मी अंकुश गुट्टे. मी आज तुमच्यासमोर महत्व येण्याचं सगळ्यात महत्त्वाचं रिझन म्हणजे काय की काल एक मोठी अनाउन्समेंट केलेली आहे महापारेषणने, की ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की डिसेंबरच्या मध्ये 2023ला जेवढ्या की ॲडव्हर्टाइजमेंट निघाल्या होत्या ना, त्या सगळ्या कॅन्सल झाल्या. भरपूर मुलांना असं वाटायला लागलं फक्त जेई आणि टेक्निकल असिस्टंटचीच एक्झाम कॅन्सल झाली का? नाही, अशा भरपूर वॅकन्सी टोटल त्यांनी 8 रिक्रुटमेंट काढल्या होत्या, त्याच्यात काही एक्झाम झाल्या होत्या तरी पण त्या कॅन्सल झाल्या. कॅन्सल होण्याच्या मागचे रिझन काय थोडं आपण डीपली समजून घेऊ आणि फ्युचर प्लॅन काय ते पण समजून घेऊ, लक्ष देऊन ऐका. तर विषय असा आहे की पोरो खरंच एक्झाम कॅन्सल झाला का? तर मी म्हणेल नाही, एक्झाम कॅन्सल झालेला नाहीये पोरो, एक्झाम रिशेड्यूल झालेला आहे. GR मी तुम्हाला व्यवस्थित वाचून दाखवतो, टेन्शन घेऊ नका. तर भरपूर मुलांना हे समजत नाही की एक्झाम कॅन्सल होण्याच्या मागचं रिझन काय. पोरो 26 तारखेला 26 फेब्रुवारी 2024ला SEBC नावानुसार एक नवीन रूल काढण्यात आला, ज्याच्यामध्ये रिझर्वेशन बद्दल सगळ्या कॅटेगरीची माहिती सांगण्यात आली. तुम्ही जो डिसेंबरला ऑनलाईन फॉर्म भरला त्या ऑनलाईन फॉर्ममध्ये SEBCचं ऑप्शन मेन्शन नव्हतं. आता होतं काय अशा मॅटरमध्ये माहित आहे का, समजा एक्झाम झाली असती, तुमचं सिलेक्शन पण झालं असतं, जर समजा चुकून स्टे आला असता तर आपण कपाळाला हात लावून बोलले असते की यार माझं तर सिलेक्शन झालं तर स्टे येऊन बसला. सो एक्झाम होण्याच्या अगोदरच हा निर्णय ऊर्जा मंत्र्यांनी घेतला, त्यांच्या टीमने घेतला, म्हणजे कुठं ना कुठं बरं आहे. मग पोरं म्हणतात ना एक्झाम कॅन्सल झाली का? एक्झाम कॅन्सल झाली ना, एक्झाम रिशेड्यूल झाली. तुम्हाला मी GR मध्ये दाखवतो, थोडं वेट करा. मग तुम्हाला सर GR मध्ये कुठं मेन्शन केलेलं आहे, तुम्ही जर इथं व्यवस्थित वाचा, सगळ्यात शेवटी पॉईंट काय म्हटलेलं आहे त्यांनी की आरक्षण स्थितीची पुनर्गणना केल्यानंतर कंपनीकडून नवीन जाहिरात प्रसिद्ध केली जाईल. म्हणजे जेवढे काही कॅटेगरी आहेत त्या पूर्ण रिकॅल्क्युलेशन केल्या जातील, त्याच्यानुसार एक नवीन अप्लिकेशन फॉर्म ऑनलाईन बनवला जाईल, नवीन ॲडव्हर्टाइजमेंट तयार केली जाईल त्याच पद्धतीने जी डिसेंबरला तयार केली होती, मुलं डबल फॉर्म भरतील, त्याच्यानंतर एक्झाम कंडक्ट केली जाईल. बाय the way, हा जो नवीन अनाउन्समेंट आहे ना ती या पद्धतीनं गव्हर्नमेंटने मांडली. त्याच्यामध्ये टोटल 8 वेगवेगळ्या तारखामध्ये 8 वेगवेगळ्या पोस्ट होत्या बरोबर. याच्यातल्या काही पोस्ट डायरेक्ट रिक्रुटमेंट आहेत तर काही पोस्ट डिपार्टमेंटल होत्या. डिपार्टमेंटल एक्झाम झाल्या होत्या तरी पण त्या कॅन्सल करण्यात आल्या. आणि तुम्ही शेवटची स्टेप वाचा, याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे की एक्झाम कॅन्सल म्हणजे कॅन्सलच नाहीये, एक्झाम रिशेड्यूल केल्या जातील. जर तुमच्या डोक्यात ही कन्सेप्ट आहे ना की यार कॅन्सल झाले चला बोंबलत फिरायचं, आता कॅन्सल झाले चला बोंबलत फिरायची, कन्सेप्ट काढून टाका. आता याच्यामध्ये पण काही गोष्ट त्या मी क्लिअर करतो. सगळ्यात पहिलं की रिशेड्यूल झाला का? हो. पोरं म्हणतील मग एक्झाम कधी होऊ शकते? मी सांगतो, विचार करा, इलेक्शन झाला, नरेंद्र मोदींनी शपथ घेतली. कसं असतं, कुठलं पण जेव्हा सरकार येतं ना पोरं, त्यांना 1-1.5 वर्ष काय घेणे देणं नसतं, कारण असं पण इलेक्शन झालेलं आहे. पण तुम्हाला माहिती आहे काय म्हणलं लगेच आमदारांचं इलेक्शन येत आहे. सो त्यांना ना काही करून नवीन ॲडव्हर्टाइजमेंट काढावं लागेल, मुलांचे फॉर्म घ्यावं लागतील, एक्झाम कंडक्ट करावं लागेल का, अदरवाईज त्याचा इम्पॅक्ट इलेक्शनवर होऊ शकतो. सो माझ्या सूत्रांनुसार मला असं वाटतं की विदिन 1 मंथ एक नवीन ॲडव्हर्टाइजमेंट तयार केली जाईल, त्याच पद्धतीने मुलांचे ॲप्लिकेशन फॉर्म घेतली जातील आणि लवकरात लवकर एक्झाम कंडक्ट केली जाईल. मग तुम्ही जर मला विचारलं की गुट्टे सर काय वाटतं तुम्हाला की आपल्याकडे किती महिने आहेत, तर माझे सूत्र मला सांगतात की विदिन 2 महिन्यात अप्लिकेशन फॉर्म वगैरे सगळं फिलअप होऊन एक्झाम कंडक्ट व्हायला पाहिजे. समजा एक्झाम कंडक्ट झालीच नाही, आचारसंहिता लागली, पुढचे इलेक्शन आले, मग पोरो तिथं आपल्याला आपली आक्रमक भूमिका घ्यावी लागेल. समजतं मला काय म्हणायचं? मग ती कशी घ्यायची ते आपण नंतर बघू. गोष्ट नंबर 2, इम्पॅक्ट ऑन महावितरण. भरपूर मुलांच्या कालपासून फोन आणि मेसेज येतात की सर महापारेशनची एक्झाम कॅन्सल झाली, याचा इम्पॅक्ट महावितरणवर होईल का? मला वाटतं नाही होणार, का या रिक्रुटमेंट थोडा लेट निघाले होता. महावितरण म्हणजे पोरो असं समजा की महाडिस्कॉमचे सगळे अधिकारी, महाडिस्कॉम जे कंझ्युमर सोबत कनेक्टेड असतात, कंझ्युमर सोबत कनेक्टेड असलेल्या वॅकन्सीवर स्टे आणणं म्हणजे रिक्रुटमेंट न फिलअप करणं. रिक्रुटमेंट जर फिलअप केली नाही पोरो तर त्याचा इम्पॅक्ट गव्हर्नमेंटवर पडेल. त्याच्यामुळे मला वाटत नाही की महावितरणवर त्याचा इम्पॅक्ट पडेल. जर तुम्ही महापारेशनचा आणि महावितरणचा दोघांचाही फॉर्म भरला असेल तर अभ्यास कंटिन्यू ठेवा, का महावितरणची एक्झाम होऊ शकते, होऊ शकते. गोष्ट नंबर 3, नेक्स्ट प्लॅन तुमचा काय असला पाहिजे? माझा नेक्स्ट, समजा मी तुमच्या ठिकाणी असतो, मी काय विचार केला असता? मी विचार केला असता यार ठीक आहे, पोरं म्हणता आम्ही धरण्याला बसता, आम्ही उपोषणाला बसता, मार खाताल पोलिसांचा, मेन्शन केले त्याच्यात. हा तुमचा नंबर लागून नंबर लागला मग एक्झाम कॅन्सल झाला असती ना, मग तुम्ही उपोषणाला बसा, तुमचा हक्क आहे. गव्हर्नमेंटनं GR मध्ये मेन्शन केलेलं आहे की बाबांनो एक्झाम रिकंडक्ट केली जाईल, तुम्ही उपोषणाला बसून फायदा नाहीये, उगाच 2-3 किलो वजन कमी करून बसा आणि पोलिसाचे 4 दांडे वेगळे खाल. आधीच तर खिशात पैसे नाहीत आपल्याला आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये आपण जात नाही. थोडा प्रॅक्टिकली विचार करा, दुसऱ्या एक्झामकडे फोकस करा. नॉन टेक्निकलचा स्टडी करायला आपल्याकडे एवढा वेळ नव्हता, आता वेळ आहे. सो गो फॉर it, त्याच्याकडे चांगलं फोकस करा. मी एवढंच सांगू शकतो तुम्हाला, ठीक आहे. हा तुमचा नेक्स्ट प्लॅन आहे. नंबर 4, नंबर ऑफ वॅकन्सीज वाढू शकतात का? मला वाटतं वाढायला पाहिजे, कारण चांगलाच गॅप पडला ना 6 महिन्याचा. तर 6 महिन्याचा गॅप पडत असेल तर भरपूर लोक रिटायर होतात, वॅकन्सीज वाढल्या पाहिजे आणि वाढतील, एक माझा एक गेस आहे. नंबर 5, एक्झाम कंडक्ट कधी होईल? मला असं वाटतं exam form fill up, advertisement हे सगळी प्रोसेस 2 महिन्याच्या आत व्हायलाच पाहिजे. सो मला असं वाटतं की तुम्ही इकडे तिकडे फिरू नका, अभ्यासाच्या कॉन्टॅक्टमध्ये नक्की राहा. आणि सहावी गोष्ट आहे बरोबर, focus on other exam. Other एक्झामवर focus करायचं का? करा. कुठल्या प्रायव्हेट सेक्टरमधल्या, पब्लिक सेक्टरमधल्या, स्टेट गव्हर्नमेंटच्या, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एक्झाम असतील तर फॉर्म भरत राहा, कारण आपल्या टेक्निकलचा सिलेबस हा सगळीकडे कॉमन असतो. मॅक्झिमम पोरांनी गेल्या 7 महिन्यामध्ये टेक्निकलकडे खूप लक्ष दिलं होतं, नॉन टेक्निकलकडे लक्ष द्यायला वेळ नव्हता. बुद्धिमत्ता म्हणा, गणित म्हणा, मराठी म्हणा, समजतंय ना? सो याच्याकडे आता थोडं फोकस द्या, म्हणजे तुमचं हे पण प्रिपरेशन आणि ते पण. कसं आहे पूर्ण आपला एकदाचा पूर्ण अभ्यास झाला ना, तुम्ही कुठली एक्झाम द्या त्याच्यावर इम्पॅक्ट पडतो. पहिली एक्झाम क्रॅक नाही झाली, ठीक आहे, दुसरी नाही झाली, तिसरी नाही झाली, चौथी, पाचवी होते का? पहिल्या 4 एक्झाममध्ये तुला भरपूर काही शिकायला मिळतं की तुझ्या चुका कुठं होत आहेत, क्वेश्चन पद्धती काय असते. सो असं समजू नका की मी पहिलीच एक्झाम दिली आणि क्रॅक केली. हा, पहिली एक्झाम दिल्या दिल्या क्रॅक कुणाची होते, त्या लक फॅक्टर आला, कॅटेगरी आली, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमची ब्रिलियन्सी, तुम्ही किती इंटेलिजंट आहात.
ओके, सो परत एकदा सांगतोय, कॅन्सल झालेला नाहीये, एक्झाम या रिशेड्यूल झालेल्या आहेत. Just wait for 5 to 6 days. 5-6 दिवसामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. जशी कुठली मला सूचना मिळेल की ॲडव्हर्टाइजमेंट मी पाहिल, तर तुम्हाला सगळ्यात पहिले त्याचा मेसेज केला जाईल. त्याचं टेन्शन तुम्ही घेऊ नका. Stay contact with your study. आगाऊ फंद्यात पडू नका, कोणासोबत भांडणं करू नका, कोणाकोणासोबत बोलण्यामध्ये बाचाबाची करू नका. झालेल्या गोष्टीवर डिस्कशन करणे म्हणजे विषय चिघळणं आहे. झाल्या गोष्टीवर डिस्कशन करणे म्हणजे पोरं आपला मूल्यवान वेळ वाया घालणे आहे. थोडं एखादा महिना तुम्हाला त्रास होईल, पण अभ्यास करा, वितरणवर फोकस करा, असिस्टंट लोको पायलटच्या टेक्निकल पोस्टवर फोकस करा. एवढंच मी तुम्हाला सध्याच्या स्टेजला सांगू शकतो. ठीक आहे. So best of luck and just wait for the upcoming instruction. See you soon in the next session with a great information. Bye everyone, have a good day.